बेसन पिठाचा कसलाही वापर न करता एकदम मार्केटमध्ये मिळतो सेम तसाच तसाच सुपर सॉफ्ट स्पॉन्जी, त्याचबरोबर जिभेवर ठेवताच विरघळणारा जाळीदार असा एकदम तांदळाचा ढोकळ्याची रेसिपी आहे. तुम्ही आतापर्यंत कधी पाहिली खाल्ली नसेल आणि आतापर्यंत तुम्ही फक्त बेसनचाच ढोकळा बनवणार असेल, एकदा ही रेसिपी बनवून तर बघा, तुम्ही बेसनचा ढोकळा खाणंच विसरून जाल. तर तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी ते आपण रेशनचे तांदूळ वापरणार आहोत. त्यासाठी ते मी दोन वाट्या रेशनचे तांदूळ एका पातेल्यामध्ये टाकून घेत आहे. एकदम परफेक्ट प्रमाण घेतलं तर तुमचा हे ढोकळा एकदम परफेक्ट होईल. दोन वाट्या इथे तांदूळ घेतले, त्यासाठी अर्धी वाटी चणा डाळ, जी आपली हरभऱ्याची डाळ पण म्हणू शकतो याला, अर्धी वाटी चणा डाळ घ्यायची. त्यानंतर अर्धी वाटी उडीद डाळ, जे आपण इडलीसाठी वापरतो तीच ही उडीद डाळ आहे. हे तिन्ही आपल्याला एकत्र करून घ्यायचेत आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. साधारणतः दोन ते तीन पाण्याने याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही का आतापर्यंत एखाद्या वेळेस ढोकळा बनवला असेल डाळ तांदूळाचा, पण त्याऐवजी तुम्ही इथे फक्त हरभऱ्याची डाळ यूज करत असाल तर इथे उडदाची डाळ घालून बघा, एकदम परफेक्ट आणि जाळीदार ढोकळा बनवून तयार होतो. तीन पाण्याने ते मी स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतलं. यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकून यावर आपण एक प्लेट झाकून साधारणतः दहा तास आपल्याला याला भिजत ठेवायचे. ज्या पद्धतीने आपण इडली बॅटर छान भिजत ठेवतो त्याच पद्धतीने ठेवायचं. तर इथे मी दहा तास हे भिजत ठेवलं होतं. दहा तासानंतर तुम्हाला उघडून दाखवते, तर तुम्ही पाहू शकता एकदम अशी डाळ आणि तांदूळ व्यवस्थितपणे फुगले गेलेले आहेत. आणि आता काय करायचं, नंतर यातील थोडं थोडं हे घेऊन एका मिक्सर जारमध्ये टाकायचं आणि यातीलच जे पाणी आहे तेच पाणी यामध्ये घालून आपल्याला एकदम मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये दरदरापणा कसलाही ठेवायचा नाही, एकदम फाईन आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला थोडं कमी जास्त कमी जास्त करून वाटून घेऊया, जेणेकरून ते छान व्यवस्थित वाटलं जातं. तर हे बघा, एकदम अशी याची फाईन मी पेस्ट तयार केली आणि ही जी पेस्ट आहे ते एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची. अशाच प्रकारे जे बाकीचं डाळ तांदूळ आहे ते आपण सगळं व्यवस्थितपणे बारीक असे मिक्सरला वाटून घेणार आहोत. सगळं इथे मी वाटून घेतलं, सगळं एका पातेल्यामध्ये काढून घेतलंय. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, मी जास्त पातळ ठेवली नाही, एकदम मीडियम ठेवली, मध्यम आकारामध्ये. जास्त घट्टही ठेवायचं नाही, जास्त पातळही ठेवायचं नाही. जितकं छान व्यवस्थित असेल हे बॅटर तितकं ते छान फर्मनंट होतं. आणि आता यावर एक प्लेट झाकून आपण साधारणतः दहा तास आपण परत याला छान परमनंट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. जितकं छान व्यवस्थित परमनंट होईल तितकं आपला जो ढोकळा आहे तो एकदम असा जाळीदार मऊ लुसलुशीत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी हे बॅटर मी उघडून पाहिलं तर तुम्ही पाहू शकता याला किती छान अशी जाळी पडलेली आणि किती सुंदर हे दिसत आहे. त्यामध्ये ना एक जिऱ्याचा कण पडला होता, तो मी बाजूला काढून घेतला, नाही तर तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटेल यामध्ये काय दुसरं पडलं, पण तो जिरा होता त्यामुळे मी पूर्ण अगोदर बाजूला काढून घेतला. आणि जे बॅटर आहे ते एकदम चमच्याच्या साहाय्याने छान अगोदर मिक्स केलं. तर सर्वात अगोदर तयारी करून ठेवायची ते म्हणजे ढोकळा आपल्याला कशामध्ये बेक करायचा. तर त्यासाठी ते मी कुकरचा डबा घेतला. कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं तेल लावून या डब्याला व्यवस्थितपणे तेल लावून घ्यायचं.
तुम्ही डब्याऐवजी ते ताटाचा पण वापर करू शकता, पण सर्वात अगोदर ही प्रोसेस करून ठेवायची, म्हणजे नंतर पटकन आपल्याला जे बॅटर आहे ते डब्यामध्ये किंवा एका ताटामध्ये ओतून घेता येतं. त्यामुळे ते कुकरच्या डब्याला मी अगोदर तेल लावून घेतलं आणि जे बॅटर होतं त्यालासुद्धा अगोदर चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स केलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घालायची. हळद जास्त वापरायची नाही, नाहीतर ते बॅटरला एकदम लालसर कलर येतो. आता यात घालायचे तेल, तर तेल इथे दोन चमचे घालत आहे. तेल आवर्जून घालायचं, जेणेकरून नंतर ढोकळा खाताना घशामध्ये तो अडकत नाही. तेलामुळे तो एकदम सॉफ्ट होतो आणि तेल टाकून हे बॅटर एकदम व्यवस्थितपणे मिक्स करायचं. आता यामध्ये मी मिरची आणि आलं थोडंसं कुटून घेतलं होतं, ते यामध्ये घातलं आहे. याऐवजी तुम्ही ते मिरची बारीक अशी चिरून पण टाकू शकता. मिरची टाकून घेतली की मिक्स केलं. यामध्ये आता एक वाटी दही घालायचं. दह्यामुळे चव खूप छान येते, त्यामुळे दही घालून परत मिक्स केलं. आता इथे यामध्ये एक इनोचं पाऊच आहे, तो एकदम सगळ्या यामध्ये ओतून घ्यायचा आणि यावर थोडंसं पाणी टाकायचं. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इनो या बॅटरमध्ये टाकल्यानंतर आपल्याला एकदम फटाफट मिक्स करायचं आहे. जर स्लोली करत राहिलो तर ती इनोमधील पूर्ण जी पावर असते ती निघून जाते आणि नंतर ढोकळा फुगण्याचे आपले चान्सेस कमी असतात. त्यामुळे इनो टाकला की पटकन बॅटर मिक्स करायचं आणि लगेच तेल लावलेल्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं. तर सर्वात अगोदर ज्या आपल्याला भांड्यामध्ये ढोकळा बेक करायचा त्यासाठी अगोदर पाणी ते मी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला पण छान उकळी आली. कढईमध्ये पाणी टाकून त्यामध्ये एक स्टँड टाकून घेतलं होतं आणि पाण्याला उकळी आली की लगेच हा डब्बा यामध्ये ठेवून घ्यायचा. यावर एक झाकण ठेवून पंधरा मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत. तरी ते वाफवण्यासाठी आपल्याला हाय फ्लेमवर हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. कधी कधी टाईम कमी जास्त होऊ शकतो, पंधरा ते वीस मिनिटंही लागू शकतात. आणि पंधरा मिनिटं हा मी वाफवून घेतला. परत यावरचं झाकण काढून एक बतई यामध्ये घालून पाहायची. एकदम व्यवस्थित परफेक्ट हा ढोकळा बेक झालेला आहे. आणि आता लगेच बाजूला काढून घेऊया. अगोदर हा डब्यातून छान व्यवस्थितपणे थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतरच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. एकदम सुपर सॉफ्ट, जाळीदार आणि स्पॉन्जी आपला डाळ तांदळाचा ढोकळा बनवून तयार होतो. कोणी म्हणणार सुद्धा नाही की हा डाळ तांदळाचा ढोकळा आहे. सेम बेसन ढोकळ्यासारखाच दिसतो. त्याचबरोबर खायला तर बेसन ढोकळ्यापेक्षा एक नंबर लागतो. आता यावर तडका द्यायचा. तर तडक्यासाठी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता, थोड्याशा बारीक चिरलेल्या मिरच्या घालून हा तडका सगळा ढोकळ्या घालून घ्यायचा. बरेचदा आपण ढोकळ्याचा तडका देता वेळेस त्यामध्ये पाणी आणि साखर घालतो, पण हा डाळ तांदळाचा ढोकळा आहे, त्यामुळे याला पाणी आणि साखरेची गरज पडत नाही. सगळा तडका यामध्ये घालून घेतला की लगेच कट करून घ्यायचा. एकदम सुपर सॉफ्ट कट होत आहे, कसलाही हा पतईला चिटकत नाही, म्हणजेच आपला परफेक्ट ढोकळा बेक झालेला आहे. किती तुम्ही पाहू शकता, कट करताना सुद्धा इझी कट होत आहे, कसलाही बतईला हे चिटकत नाही. एकदम सॉफ्ट हा ढोकळा बनवून तयार होतो. तुम्ही असाही खाऊ शकता. मध्ये साईडला पिल्लू बसलं होतं, त्याचासुद्धा पाय थोडा व्हिडिओमध्ये आला होता. त्याला घाई झाली होती ढोकळा खाण्याची, तो सुद्धा मध्ये मध्ये करत होता. तर हे बघा, सगळा ढोकळा व्यवस्थितपणे परफेक्ट बेक झाला आहे. किती जाळीदार आणि एकदम सॉफ्ट हा ढोकळा बनवून तयार होतो. कोणी म्हणणार पण नाही हा डाळ तांदळाचा ढोकळा आहे. तुम्ही असाही खाऊ शकता किंवा चिंचेच्या पाण्याबरोबर पण खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा.